नांदेड येथे 19 वर्षांखालील राज्यस्तरीय फिडे मानांकन निवड चाचणी बुद्धिबळ स्पर्धा संपन्न. याबाबत अधिकची माहिती अशी की S2E power system Maharashtra राज्य ज्युनियर अंडर 19 ओपन व girls FIDE rating selection chess championship 2025 ही स्पर्धा सक्षम चेस अकॅडमी नांदेड यांच्या वतीने तसेच नांदेड जिल्हा Chess and Rapid Chess Association Nanded, Maharashtra Chess Association, AICF व फिडे यांच्या मान्यतेने Knowledge Resource Centre, Library Hall, Swami Ramanand Tirth Marathwada Vidyapeeth, Nanded या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटक म्हणून डॉक्टर मनोहर चाचकर, कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, तर प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर अशोक महाजन, प्रकुलगुरू, स्वारातीम विद्यापीठ नांदेड, डॉक्टर डी. डी. पवार, प्रकुलसचिव, स्वारातीम मराठवाडा विद्यापीठ नांदेड, डॉक्टर भास्कर माने, प्रभारी क्रीडा संचालक, स्वारातीम मराठवाडा विद्यापीठ नांदेड, डॉक्टर साहेबराव मोरे, अध्यक्ष, जिल्हा बुद्धिबळ संघटना, डॉक्टर सुहास पाठक, प्रभारी संचालक, विद्यार्थी विकास विभाग, डॉक्टर एम. के. पाटील, डीन, सायन्स विभाग, डॉक्टर जे. एन. कुलकर्णी, ग्रंथपाल व संचालक, नॉलेज रिसोर्स सेंटर, डॉक्टर मारुती गायकवाड, संचालक, राष्ट्रीय सेवा योजना चांदणे, डॉक्टर सुहास पाठक, प्रसंचालक, विद्यार्थी विकास विभाग, डॉक्टर दिनकर हंबर्डे, सचिव, बुद्धिबळ संघटना, नितीन शेनवी, आंतरराष्ट्रीय पंच, मिथिला शेनवी, आंतरराष्ट्रीय पंच, सुचिता हंबर्डे, संचालिका, सक्षम chess academy Nanded, senior national arbiter Srijan Nandede, Ravi Janwade व सक्षम हंबर्डे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या शुभ हस्ते सहाव्या फेरीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी साहित्यिक डॉक्टर पी. विठ्ठल, विद्यापीठाचे कार्यकारी अभियंता तानाजी हुसेकर हे उपस्थित होते. तसेच विविध मान्यवरांनी स्पर्धा चालू असताना उपस्थिती दर्शविली. त्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर वैजयंता पाटील, संचालक, शिक्षणशास्त्र संकुल, प्राध्यापक डॉक्टर अशोक गिनगिने, प्राचार्य प्रवीण कुमार, नारायणा ई टेक्नो स्कूल विष्णुपुरी, फादर मुत्तुस्वामी, माजी प्राचार्य, ज्ञानमाता विद्याविहार नांदेड, डॉक्टर आशय देशमुख, स्वाती वाकोडे, प्रशासकीय अधिकारी, नगर परिषद देगलूर, डॉक्टर श्रीनिवास चव्हाण, डॉक्टर विपिन भांगडिया, गजानन पावडे, उद्योगपती यांच्यासह आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. स्पर्धेचा अंतिम निकाल: 19 वर्षांखालील मुले विजेता दिशांक बजाज नागपूर, उपविजेता अर्णव कदम पुणे, तर मुलींमध्ये श्रेया हिप्परगी सांगली विजेता, तर सानी देशपांडे उपविजेता छत्रपती संभाजीनगर. या स्पर्धेमध्ये बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर साहेबराव मोरे, अध्यक्ष, नांदेड जिल्हा बुद्धिबळ संघटना हे होते. तर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर दिनेश चव्हाण, नामवंत डेंटिस्ट आदी मान्यवर उपस्थित होते. उत्तेजनार्थ पारितोषिक विविध वयोगटातील 1 ते 10 क्रमांकाच्या खेळाडूंना देण्यात आले. तसेच सर्वोत्कृष्ट 1 ते 5 क्रमांक अकॅडमी व नांदेड शहरातील शाळा यांना ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. त्यामध्ये ज्ञानमाता विद्याविहार, E techno Narayana school, Poddar school, Gujarati high school व केम्ब्रिज हायस्कूल नांदेड आणि अकॅडमीमध्ये प्रथम सक्षम चेस अकॅडमी नांदेड, द्वितीय माइंड्स वॉरियर अकॅडमी नांदेड, तृतीय सागर चेस अकॅडमी भंडारा, चतुर्थ श्री चेस अकॅडमी सिंधुदुर्ग व पाचवा समर्थ चेस अकॅडमी परभणी. या स्पर्धेचे सूत्रसंचालन सृजन नांदेडे यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर दिनकर हंबर्डे यांनी केले.
माझं नाव नितीन शेणवी, आंतरराष्ट्रीय पंच, सध्या रेटिंग ऑफिसर म्हणून जबाबदारी आणि या ठिकाणी आत्ता चीफ आर्बिटर म्हणून आहे. इथं असताना मला सगळ्यात जे आवडलं ते नांदेड विद्यापीठाने याच्यात लक्ष घातलं आणि त्यांनी याच्यामध्ये स्पर्धा घेण्याचं ठरवून टाकलं. आणि आता जर मगाशी पाहाल तर मगाशी त्यांनी व्हाईस चान्सलरनी सांगितलं की दरवर्षी आपण या ठिकाणी एक स्पर्धा घेऊया, ज्याच्यामुळं ग्रामीण भागातले प्लेयर्स आणि हे तयार व्हायला मदत होतील, खेळाडू तयार व्हायला मदत होतील. त्याचबरोबर मी सक्षम चेस अकॅडमीचंही कौतुक करतो की त्यांनी यामध्ये महत्त्वाची जबाबदारी म्हणजे ऑर्गनायझर म्हणून जी धावपळ आहे, कष्ट आहेत, ते त्यांनी घ्यायचं मान्य केलं. हंबर्डे सर आणि त्यांच्या मिसेस आणि तसंच त्यांचा मुलगा, खरं तर तो मुलगासुद्धा ह्या स्पर्धेला एलिजिबल होता, खेळू शकत होता, पण तो सुद्धा म्हणाला नाही, मी आत्ता ह्या मॅनेजमेंटमध्ये थांबतो, कारण ह्यालाही खूप काम असतं, कष्ट असतात. तर ह्या हंबर्डे फॅमिलीचं, कुटुंबाचं मी खरंच मनपूर्वक आभार मानतो आणि शुभेच्छाही देतो की त्यांनी ह्या पद्धतीने या स्पर्धेला उभे राहिले. त्याचबरोबर या विद्यापीठाचे कुलगुरू चासकर सर आणि प्रो कुलगुरू आणि रजिस्ट्रार, कुलसचिव ह्या सगळ्यांचं आणि सगळे जे बाकीचे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या ह्या स्पर्धेला यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करतात, अशा सर्व जणांचं मी धन्यवाद देतो की त्याच्यामुळं या ठिकाणी, अशा ठिकाणी ह्या स्पर्धा होऊ लागल्यात आणि ह्या स्पर्धा ह्या अशा ठिकाणी चालू व्हाव्यात, मोठ्या प्रमाणात व्हाव्यात, परत परत व्हाव्यात, यासाठी इथले जे व्यावसायिक उद्योगपती आहेत त्यांनाही माझी नम्र विनंती आहे की त्यांनी याच्यात लक्ष घालावं आणि जास्तीत जास्त बुद्धिबळाचा वाढ आणि प्रचार प्रसार कसा होईल आणि ज्याच्यामुळं आपली मुलं कशी बौद्धिकरित्या चांगली तयार होतील आणि पुण्या मुंबईसारख्या किंवा बाहेरच्या याच्यासाठी स्पर्धेसाठी तयार होतील, यासाठी त्यांनी मदत करावी आणि खेळाडूंनी प्रयत्नपूर्वक प्रयत्न करावा, त्यांच्या मार्गदर्शकांनी त्यांना मार्गदर्शन करावं. तर असे सगळ्या पद्धतीने झालं तर भारत सुजलाम सुफलाम आणि महाराष्ट्र देशाच्या परत पूर्ण प्रगतीवर आणि याच्यासाठी महाराष्ट्राचा हा भागसुद्धा मोलाची भर घालेल असा माझा विश्वास आहे. धन्यवाद.
आज ही जी बुद्धिबळ स्पर्धा संपन्न होत आहे, ही स्पर्धा लेट श्री गणपतराव मोरगे साहेब यांच्या स्मरणात आपण घेत आहोत. H2 Power System Maharashtra State Junior Under 19 Open Girls आहे FIDE rating selection tournament आहे. ही एक स्टेट चॅम्पियनशिप आहे. Under 19 boys, under 19 girls यामध्ये या ठिकाणी विद्यापीठात संपन्न होत आहे. सदरील स्पर्धा ही महाराष्ट्र chess association, all India chess federation आणि फिडे संघटनेच्या सहकार्याने, मान्यतेने होत आहे. नांदेड जिल्हा चेस अँड रॅपिड चेस असोसिएशननी सक्षम चेस अकॅडमी या सक्षम चेस अकॅडमीसाठी ऑर्गनाईज करण्याची परमिशन देऊन ही सदरील स्पर्धा संपन्न होत आहे. या स्पर्धेला आज माननीय Honourable Doctor Manohar Chaskar sir, Vice Chancellor, Swami Ramanand Tirth Marathwada University, Nanded यांच्या शुभ हस्ते आज या स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. त्यामध्ये चीफ गेस्ट म्हणून हॉनरेबल डॉक्टर अशोक महाजन सर, तसेच कुलसचिव डॉक्टर ज्ञानेश्वर पवार सर, त्यानंतर क्रीडा संचालक डॉक्टर भास्कर माने, तसेच डॉक्टर कुलकर्णी सर, नॉलेज रिसोर्स सेंटरचे सर उपस्थित होते. तसेच संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर साहेबराव मोरे, तसेच सुनील देशमुख बारडकर, तसेच या ठिकाणी इंटरनॅशनल ऑर्बिटर शेनवी सर, शेनवी मॅम, अशा या ठिकाणी आपला सिनियर नॅशनल ऑर्बिटरचा संघ, ऑर्गनायझरची एक टीम राज्यस्तरीय स्पर्धा संपन्न करण्यासाठी प्रयत्न करत आहे. तर मला या ठिकाणी फार आनंद होत आहे की आज 250 खेळाडू या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. पूर्ण राज्याच्या प्रत्येक जिल्ह्याचे मिनिमम एक 5 ते 6 खेळाडूंचा या ठिकाणी सहभाग आहे. नांदेडमध्ये ही प्रथमच ही राज्य निवड चाचणी फिडे मानांकित स्पर्धा आपण घेत आहोत. मागील वर्षी शालेय, राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा पण या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. तर या ठिकाणी मी जिल्हा बुद्धिबळ संघटनेचा सचिव म्हणून परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर या जिल्ह्यामध्ये बुद्धिबळ खेळाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्रयत्न करत आहे. या ठिकाणी महाराष्ट्र चेस असोसिएशन निरंजन गोडबोले सर, तसेच ग्रँडमास्टर अभिजित कुंटे सर, सुमुख गायकवाड सर, भरत चौगुले सर, अशा अनेक संभाजीनगरचे हेमंत पटेल सर यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने, तसेच जळगावचे माननीय अशोक भाऊ जैन जळगावचे माननीय अशोक भाऊ जैन यांच्या सहकार्याने सदरील स्पर्धा आपण संपन्न करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सृजन नांदेडे. ह्या चेस स्टेट लेवल चेस कॉम्पिटिशनचे आम्ही ऑर्गनायझर्स आहेत आणि ही जी चेस कॉम्पिटिशन आहे ही राज्यस्तरीय आहे, जी नांदेडला पहिल्यांदा होत आहे आणि तीही फिडे रेटिंग आहे. फिडे रेटिंग म्हणजे इंटरनॅशनल बॉडी आहे चेसची, जिथे रेटिंग्स मिळतात सगळ्या खेळाडूंना. तर त्या लेवलची स्पर्धा नांदेडमध्ये होते, हे नांदेडचं आणि आमचं सगळ्यांचंच भाग्य आहे. दुसरी गोष्ट अशी की ही जी स्पर्धा आहे, या स्पर्धेत सगळे मिळून पार्टिसिपेट जे आहेत किती झालेले आहेत, 250च्या वर पार्टिसिपेशन आलेलं आहे आणि ते सगळ्या महाराष्ट्रातून आलेलं आहे. पुणे, नागपूर, चंद्रपूर, विदर्भ, खानदेश सगळीकडून, अगदी पश्चिम महाराष्ट्र सगळीकडून खेळाडू इथे आलेले आहेत खेळण्यासाठी. आणि बक्षीस वितरण म्हटलं तर सगळे मिळून साधारण 60 हजाराचे जे पारितोषिक आहेत ते ह्या विजेत्या खेळाडूंना देण्यात येते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चार विद्यार्थी हे स्टेट लेवलकडून सिलेक्ट होऊन नॅशनलला खेळायला जातील, तर नांदेडसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
Hi, me Avni Avinash Kapse from Saksham Chess Academy. Saksham Chess Academy is going to organize the under 19 state girls and open state selection for all of us, and it is very beautiful and very opportunity for all of this, because in other cities we are going for the matches, but in Nanded the matches is going to be held. It is very good opportunity for the Nanded players and other also, and in very low fees and in very good satisfaction, and all the matches are very going to be held here in very good humanity and in very good and all are the good facilities here. So we are very great here for being a participation of the under 19 state selection girls. Thank you and have a nice day ahead.
नमस्कार, मी ओपी पवार आहे. मी नांदेडचीच आहे आणि इकडं जे स्टेट सिलेक्शन झाले तिकडं मी सहभागी होती आहे. नांदेडमध्ये विद्यापीठमध्ये इकडं झालं आहे. खूप चांगल्या पद्धतीने काय म्हणतं फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतायत ते. म्हणजे मी ह्याच्यापूर्वी औरंगाबादला पण खेळलेली आहे, तिकडं पण असंच चांगलं होतं. तिकडं मला अंडर 13चे रनरअप प्राईज भेटले. इकडं पण मी अपेक्षा करते की सगळ्यांना चांगलं भेटावं म्हणून तसंच.